mumbai मध्ये लोकसभा निवडणुकीचं मतदान सुरू आहे. mumbai त तापमान जे आहे अ, ते भरपूर आहे. असं तापमान असताना लोक जी आहेत ती मतदान केंद्रावरती जाताना दिसत आहेत. सकाळच्या वेळेस विशेषतः मॉर्निंग वॉक करून लोकांचा भर आहे की ऊन होण्याच्या आधी मतदान केंद्रावरती जाऊन मतदान कर करता करावं. आपण गोरेगावच्या पहाडी उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातल्या पहाडी अ, हायस्कूलमधलं हे मत पहाडी हायस्कूल हे मतदान केंद्र आहे आणि इथे सकाळी गर्दी झालेली आहे. निश्चितच अनेक लोक योगाची मॅट घेऊन किंवा मॉर्निंग वॉकच्या लुकमध्ये इथे आलेले आहेत आणि अ, मतदानाचा हक्क बजावत आहेत. इथे मतदान केंद्राच्या बाहेर एक छोटासा पार आहे, तिकडे काही लोक बसले, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तुम्ही सकाळी सकाळी येऊन मतदानाचा हक्क बजावलात, ऊन आहे त्यामुळे सकाळी लवकर येणं तुम्ही अ, मान हे केलं.
हो, सक सकाळीच केलं. हा, मत मतदान हक्क बजावला.
सकाळी सकाळी किती गर्दी, उत्साह दिसला तुम्हाला इथे लोकांचा? लोक येत आहेत सकाळी?
हो, इथे उत्स आता पूर्वीपेक्षा आज खूपच उत्साह दिसतोय आज. आणि लोक आणि जे सिनियर सिटीजन आहेत त्यांना एकदम पुढे अलाउड करतायत.
आपण आणखीन काही लोक. काका, तुम्ही सकाळी सकाळी मतदानासाठी आलात, उत्साह दिसतो का तुमच्या चेहऱ्यावरती? मला उत्साह दिसतोय, पण तुम्हाला उत्साह दिसला का केंद्रावरती?
हो, रोज दिसतोय, रोज दिसतो. आणि गोरेगावमध्ये गोरेगावची स्पेशालिटी जी आहे ती आहे, ती अजून मेंटेन आहे.
लोकांनी मतदान करतायत, तरुण येतात.
हो, आम्ही सगळं करून आलो,
तुम्ही सकाळी लवकर मतदान केलं का? लवकर केलं तुम्ही मतदान?
कारण नंतर गर्दीत पुन्हा बसायला त्रास नको म्हणून. हां, आता वय झालं आणि ऊन झालं म्हणजे सगळंच बघायला लागतं ना.
कॅमेरा नितीन जाधव सोबत पंकज दळवी, pudhari news, mumbai.